सर्वांना जय जिजाऊ. मी Sachinrao Yadav आपल्या पुढे एक नवीन विषय घेऊन येत आहे. आ, आज सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि शेतकऱ्याची अतोनात जे हाल होतात ते तुमच्या पुढं व्यथा मांडण्यासाठी मी आज आपणाला प्रत्यक्षदर्शनी हा व्हिडिओ बनवत आहे. माझ्यासमोर हा जो कॅनल दिसतोय, हे बघा, हा कॅनल आहे आणि हा कॅनल हा ब्रिटिशकालीन कॅनल आहे आणि ह्याचं नाव आहे डी वन डी थ्री. ह्या फाट्यावरती आपण उभा आहे आणि ह्या डी टी तीनवरती एक आंदोलन झालेलं होतं. साधारणपणे पाच मे रोजी अर्धनग्न आंदोलन केलं होतं आणि त्याच्यासाठी खिलारवाडी असेल, गैगावन असतील, पळशी, सुपली, तिशिंगी या भागातील शेतकऱ्यांनी अर्धनग्न आंदोलन केलं होतं आणि ह्या पाण्याची देखरेख करणाऱ्या अधिकाऱ्यांनी त्यांना असं सांगितलं होतं की आम्ही दहा ते बारा तारखेपर्यंत आम्ही तुम्हाला पाणी देण्याची सोय करू. पण मित्रांनो, या ठिकाणी कॅनल काही कालानंतर आणि ती त्याच सकाळ उठून सहा मे या रोजी पिलीव या भागामध्ये सत्याहत्तर फाटे मैल याच्या अंतराखाली तो कॅनल फुटला गेला आणि त्याचं पाणी वरत्या मोठ्या प्रमाणात नाश झाल्यामुळं ह्या कॅनलचं पाणी दुर्दैवाने सात ते आठ तारखेपर्यंत पूर्ण पाणी ठप्प झालेलं आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थाने विचार जर केला तर हे डी तीन हा कॅनल असा आहे की पाठीमागच्या वर्षीसुद्धा ह्या कॅनलच्या शेतकऱ्यांना पाणी त्याचं मिळलेलं नव्हतं आणि ह्याच्यावरती आपणाला गारडी फाटा डी वन म्हटलं जातं आणि गैगावन फाटा आहे त्याला डी टू म्हटलं जातं आणि ह्या फाट्याला डी टी तीन थ्री म्हटलं जातं. ह्याच्या खाली नंतर सिर दहिवडीला जाणारे बी दोन फाटे आहेत, ते सुद्धा वंचित आहेत आणि टेल टू हेड म्हणतात. सर्वांचं पाणी भिजल्यानंतर हा फाटा बघा, हा फाटा आहे आणि हा फाटा काढला जातो. ह्या फाट्यावरती खिलारवाडी आहे, तिशिंगे आहे, पळशी आहे, सोनके आहे, गादीगाव आहे, वाखरी आहे. ह्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात भागात भिजलं जातं. मित्रांनो, आपण खाली एक ह्या कॅनलपासून एक साधारणपणे दोन ते तीन किलोमीटर अंतर गेल्यानंतर कोणाचे केळी असतील, केळी अशा व मोडून पडलेल्या आहेत, डाळिंब धरलेलं आहे, पेरू आहे, पेरू असे पूर्ण झाडं जळलेत. शेतकरी एक साधारणपणे तीन किलोमीटरच्या अंतरावरती खाल्ला शेतकरी पाण्याच्या अतिशय प्रतीक्षामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये त्याला पाणी भेटत नाही आणि पाण्याचा दुरुपयोग होतोय. मित्रांनो, पाठीमागच्या वर्षी बी काय नसताना वरती कॅनल फुटला आणि पाणी बंद होतं. मित्रांनो, इथल्या सर्वसामान्य लोकांचं, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की पावसाळ्यामध्ये माझ्या पाठीमागं तुम्हाला एक सिमेंट कॉन्क्रीट दिसतोय आणि ते पांढरं जे दिसतंय तिथोर साधारणपणे एक तीन फूट ह्या कॅनलमध्ये ह्या बारी पाणी होतं तीन ते साडेतीन फूट सा हेच माप होतं. हे एवढ्या पाण्याला शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की एवढ्या पाण्याला उन्हाळ्या दिवसामध्ये हा कॅनल फुटत नाही. पावसाळ्यामध्ये हा पूर्ण कॅनल भरून जातो. साधारणपणे आठ ते नऊ फुटापर्यंत हा पाणी पूर्ण भरलं जातं. त्यावेळेला हा कॅनल फुटत नाही. आणि आताच कॅनल का फुटला? कॅनल फुटला नाही, तिथल्या लोकांनी कॅनल फुटलाय फोडलाय असा इथल्या शेतकऱ्यांचा म्हणणं आहे, गावातून चर्चा आहे. मित्रांनो, इथली शेतकरी आहेत त्यांचं अतोनात करोडोमध्ये नुकसान होत आहे आणि पाण्यापासून वंचित राहिले. पाठीमागच्या देवी असं झालेलं आहे. मित्रांनो, ह्या पाण्याचे जे नियंत्रण करतात त्यांनी सखोल एक टीम निर्माण केली पाहिजे, तयार केली पाहिजे एक कमिटी. आणि ह्या कॅनल कशामुळं फुटला, का कॅनल फोडला गेला ह्याच्यावरती विचार करून त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. हा जर पायंडा पडला तर मित्रांनो आपणाला येणाऱ्या काळामध्ये गोरगरीब सामान्य शेतकरी हा मोठा अन्याय होतो. हा अन्याय थांबवण्यासाठी आपणाला ह्याच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. ह्या कॅनलला सातत्यानं आंदोलन करणे, रस्ता रोको करणे हे किती दिवस करायचं आहे? जे नियमाचं आहे ते नियमानं शेतकऱ्यांना पाणी दिलं पाहिजे आहे. सोसायटी आता इथं दहिवडी गाव आहे, त्यांच्या सोसायटी आहे त्या त्यांना सुद्धा हा पाणी मिळत नाही. इथं वरती गैगावन आहे, गैगावन त्याच्यावरती गार्डी फाटा आहे, डी वन आहे, त्या अशा फाट्यांना सुद्धा पाणी दिलं जात नाही. शेतकऱ्याचं अतोनात मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आणि हे जे जे जलसंपदा विभाग आहे, हे जे जे अधिकारी आहेत ह्याच्याकडे लक्ष देत नाहीत आणि लवकरात लवकर आपणाला ते नळ दुरुस्त करून पाणी सोडण्यात यावी अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. मित्रांनो, सरकारने ह्याच्यावर ठोस निर्णय घेऊन लोकांना पाणी दिलं पाहिजे आहे. इथलं प्रश्न सोडवलं पाहिजे. पाण्याचाच प्रश्न आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, शेतकऱ्यांना पिण्याचं पाणी नाही. स्थानिक लेवलचे नेते काहीच ह्याच्यावर आवाज उठवत नाही. सर्वसामान्य शेतकरी मोठ्या प्रमाणात एक वंचित राहतो. त्याच्यावरती आपणाला एक हे मिळाला पाहिजे, न्याय मिळाला. पाठीमागच्या वेळ हा दार कसलं सुद्धा उघडलेलं नाही मित्रांनो. शेतकऱ्यावर प्रचंड मोठा अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय किती दिवस शेतकऱ्यानं सहन करायचा असतो? हे कॅनल ज्या पिलीव ह्या भागामध्ये फुटलेलं आहे त्या कॅ कॅनल लवकरात लवकर दुरुस्त करून ह्या भागात पाणी सोडावं. साधारणपणे पंचवीस तारखेला रोहिण्या येणार आहे, त्या वातावरण बदललेलं आहे. ह्या पाण्याचा लोकांनी ह्याच्या पावत्या भरलेल्या आहेत, ह्याच्या नियमाप्रमाणे पैसे भरलेत, अशा लोकांना वंचित ठेवू नका. एवढीच माझे प्रशासनाला, पा पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे आणि माझे मनोगत व्यक्त करतो. आपला चॅनल सबस्क्रायबर करा मित्रांनो. जय जिजाऊ.